Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संविधान मानवतेचे जीवनदायी अमृत, सहाय्यक आयुक्त श्री श्रीकांत पाटील. श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटी संचलित श्री नाकोडा हिंदी हायस्कूल इचलकरंजी येथे संविधान दिन सप्ताह, महात्मा फुले स्मृती दिन तसेच संविधान जागर अभियान या उपक्रमाचा एकत्रित शैक्षणिक आणि मूल्यप्रधान कार्यक्रम अत्यंत सुस्थितीत, सन्मानपूर्वक आणि उत्साहात पार पडला. ज्ञान, समता आणि सामाजिक जागृतीची परंपरा सन्मानाने उचलणाऱ्या या विद्यालयात कार्यक्रमाची सुरुवात सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने झाली, ज्यामुळे कार्यक्रमाला प्रेरणादायी आणि सभ्य प्रारंभ लाभला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी इचलकरंजी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री श्रीकांत पाटील साहेब यांनी विद्यार्थ्यांसमोर संविधानाच्या मूलभूत तत्वाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात भारतीय संविधान हे मानवतेच्या विकासासाठी असलेले जीवनदायी अमृत आहे, जे मनुष्याला उच्चस्तव आणि दैवत्व प्राप्त करून देते, असे सांगत विद्यार्थ्यांनी संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्याचे अनुसरण समाजात सकारात्मकता निर्माण करावी असे प्रभावी प्रतिपादन केले. विचाराची परिपक्वता आणि वर्तनातील संवेदनशीलता या दोन गुणांनी समाजाच्या प्रगतीला दिसणारी गती प्राप्त होते, यावर त्यांनी भर दिला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI, समाज कल्याण विभाग कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या संविधान जागर अभियान निबंध स्पर्धेतील गुणवान विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. प्रथम क्रमांक संचिता संपत शिंगाडे, द्वितीय क्रमांक नेहा विमलेश शहानी, तृतीय क्रमांक प्रीती कुमार दीपक साहा आणि उत्तेजनार्थ अर्चना शिवपूजन प्रसाद यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून त्यांना पुस्तक व भारतीय संविधान प्रस्तावनेची प्रत प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित असलेले समाजदूत कुमारी पूजा धोत्रे मॅडम यांनी भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेचा अर्थ, उद्देश आणि व्यापकता विद्यार्थ्यांना सोप्या, स्पष्ट आणि मुद्देसूद भाषेत समजावून सांगत संविधानाचे शैक्षणिक महत्त्व अधोरेखित केले. श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री प्रवीण कुमारजी भन्साळी यांनी विद्यार्थ्यांनी संविधानात नोंदवलेल्या मूल्यांचे अनुकरण करून राष्ट्र निर्मितीसाठी सचोटीने योगदान द्यावे असे उद्बोधक आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सोसायटीचे अध्यक्ष श्री सुरेशजी ललवाणी यांनी संविधान हा भारतीय समाज व्यवस्थेचा आत्मा असल्याचे प्रतिपादन करून कायद्याचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य असल्याचे स्पष्ट केले. यावेळी संस्थेचे संचालक श्री अमृतजी पारख, श्री विनोदजी भन्साली, श्री कमलेशजी कानुंगा हे उपस्थित होते. मुख्याध्यापक श्री विह सपाटे सर यांनी प्रास्ताविक व प्रमुख अतिथींचा परिचय अत्यंत समृद्धपणे सादर केला. कार्यक्रमाची प्रभावी सूत्रसंचलन सौ मनीषा सकटे मॅडम यांनी केले, तर शेवटी मनोगत व आभार प्रदर्शन श्री विष्णू पाटील सर यांनी पूर्ण केले. कार्यक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करण्यात श्री विजय गावे, सौ प्रतीक्षा पाटील, श्री आशिष निंबाळकर, श्री ऋतुराज उमाजे, श्री बाळासाहेब बडबडे यासारख्या शिक्षक व कर्मचारी यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला शैक्षणिक आणि सांस्कृतिक असे दोन्ही मूल्य प्राप्त झाले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमच्या घोषणाने झाली आणि संविधानात्मक मूल्यांचे बीजरोपण विद्यार्थ्यांच्या मनामनात दृढ रोवले गेले. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820 897.